जस्ट आत्ताच उठले मी आणि इकडे ना मी गरम पाणी करण्यासाठी ठेवले, ब्रश वगैरे करायचं आता मला. आणि रात्रभर व्यवस्थित झोप झाली नाही आणि सकाळी उठले ना तर म्हणजे सकाळी पण थोडंसं सकाळी सकाळी झोप लागली होती, पण शिवांश कसला झोपून देतो, शिवांश लगेच उठून घेतो, तो माझ्या आधी लवकर उठतो. शेवडून आज पहाटेच पप्पाची आठवण काढत होता, त्याला पहाटे पहाटेच पप्पाची आठवण आलती. आता बाहेर जाऊ ना, तुझी जेसीबी घे बाहेर खेळायला. आज नाही नका कापायचे, आपण उद्या काढू. आणि ना आज मला बॅग पण भरून ठेवायची, कारण की रात्रीच असं वाटलं होतं लेबर पेन चालू झालंय की काय, आणि माझी मम्मी <laughs> एवढी घाबरली होती. रात्रीच असं वाटलं की लेबर पेन चालू झालाय, कारण की त्रास व्हायला लागला. आणि म माझी मम्मी तेवढी <laughs> डरपोक आहे ना, रात्रीच मम्मीला भीती वाटायला लागली आणि मम्मीलाच थंडी वाजून आली. <laughs> तर ना त्याच्यामुळं म्हणलं आता आपल्या आपली तयारी, आज मी बॅग भरून ठेवते. आणि लेबर पेन चालू झाल्यासारखं कधी कधी नकली लेबर पेन चालू होतो, ते म्हणजे मला माहीत आहे नकली लेबर पेन चालू होतो, पण कधी कधी असं वाटतं ना सिरियस पण म्हणजे खरोखरच लेबर पेन चालू झाला असं.
आणि माझं लय गाड्या त्यांचे वनच्या पण लय गाड्या माझे पण गाड्या हाय त्यांचा आंबा
त्यामुळं मग मला पण असं वाटलं तयारी अजून काहीच नाही झाली, बॅग व्यवस्थित भरली नाही काही नाही. तर आज लवकर पटपट आवरून घेते आणि पहिले बॅग भरायला घेते. पुढं वाट पाहते बाळाची. आणि मम्मी काल कशी रात्री घाबरली होती,
मीरा
अगं मला वाटलं आता तू खरं खरंच.
मम्मीला वाटलं खरंच लेबर पेन चालू झालाय. मी मम्मीला म्हणलं मला आहे ना
तू
अगं
त्रास व्हायला लागला मम्मी.
झापायचा का?
मम्मीला तर थंडीच वाजून आली, माझ्या आधी मम्मीच आजारी पडली.
वाव झाली मग झापाय झापून घे झापून घे
भीती वाटत मला.
झापून घे
काय खरं नाही मम्मीचं.
भाऊ झापून घे ना मग झापून घे.
नाही बाई, मी तुझ्या सासूला बोलवणार.
तर आज त्याच्यामुळं म्हणलं आज बॅग भरून ठेवावं, तर मम्मीला ऐन वेळेस काहीच सुचणार नाही,
बॅग भरून ठेवते ती खरंच. ते काय ऐन वेळेस आपल्याला काही अं, हे नाही ना.
मीरा
सगळं बॅग भरून ठेवते.
तुला काहीतरी म्हण.
तर कांद्याची कांद्याची पात बनवणार आहे मस्तपैकी आज, माझ्या आवडीची आहे.
भाजी बनवणार दीदीला आवडते ना दीदी कांद्याची भाजी.
शिव कधी येणार आहे आपलं बाळ सांग बरं?
बा
चाल
चार दिवसांनी.
चार दिवसांनी.
तू सांग बरं वीरा, कधी येणार आहे बाला, कधी येणार आहे? चार दिवसांनी.
वीरू
सकाळी सकाळी आम्ही ना चिवडा खायला घेतला.
वीरू तुझा भाऊ कुठे दाखव. तुझा भाऊ कुठे? दादा कुठे तुझा? दादा दादा कुठे? दादा
तू काहीच भेटलं ना. अरे गब्बर
लवकर या म्हणून, आता या सॅटर्डेला या म्हणा. का नाही रुसला तू, मम्मी का पप्पा?
पप्पा
पप्पावरती रुसलाय माझा शेवडी. आता सकाळी आता जस्ट उठलाय आम्ही दोघं, आणि त्याला आहे ना उठल्या उठल्या पप्पाची आठवण येते. आणि त्यांनी सकाळी सकाळी पप्पाला फोन केला आहे, पप्पा तुम्ही या. पप्पा म्हणे सॅटर्डेला आहे तुम्ही, आहे ना शिव?
सॅटर्डेला येणार आहे ना, आता काही चार पाच दिवस तर राहिले, तोपर्यंत आपलं बाल पण येईल. आणि शिवने तर काय बनवलंय, घर बनवलंय का पिलोचं. आणि आता वाजलंय बारा आणि मम्मीला चालू आहे सपनाचा फोन.
मोबाईल पण
बारा वाजले तर एवढी थंडी सुटलेली आहे इथं, हवा पण एवढी सुटलेली आहे ना.
लय थंडी.
आणि इथं टँकर आलेला आहे पाणी.
विराचा तर लय अभ्यास चालू आहे. विराचा पाय ना अभ्यास, विराचा अभ्यास पाय.
हम्म विराच्या पप्पाने आज तिला नोटबुक आणले ना, लय अभ्यास करते. नको बाबू तिला तसं नाही करू. हा माझे पार्सल आले आज पण.
सॉक्स तुझेच आहे का?
हा सॉक्स आणि ड्रेस मागवला होता. आणि विराचा एक, विराचा आणि माझे आमच्या दोघींचे बरोबरच पार्सल येते आहे ना विरा.
हे दीदीचे सॉक्स आहे आणि विराचे काय?
तुम्हाला काय पैसे द्यायला मी आहे ना.
हे पाय,
विराचं काय आहे?
हे डान्स वा डान्स पेड केलेले होते मी, पेड
पैसे दिले, पैसे दिले, पैसे दिलेले तुझे पैसे. हे बघ, थांब ना जरा.
पेड केलेले पेड. अय्या पप्पांनी तर मळवले ग विराचे कपडे.
नाही मळवला अजून.
इकडे माझे सॉक्स आणि ना एक ड्रेस मागवला होता मी.
तो आलाच नाही का? त्याला काय तुम्ही फोन केलाच नाही का?
फोन बिन नाही केला आता तुम्ही ना.
ते म्हणे उद्या फोन करायचा.
वीराचं पार्सल आलंय म्हणून डान्स करते.
अरे माकड उड्या मार राहिली, माकड उड्या.
माकड उड्या पाय ग, माकड उड्या पाय.
बाबा बाबा बाबा, तिला तिचं पार्सल आलं की लय खुश होती.
काय मग पाय भरले सगळे पाणी काय
काय झालं पप्पा?
ते फडकान.
तर दुपार होत आली तरी थंडी काही संपाना. त्याच्यामुळे ना सारखं उन्हात फिरावं असं वाटतंय. सगळे उन्हातच बसलेले. तर इथे मी ना एक फिडिंग ड्रेस मागवला होता, पण तो काय एवढा चांगला क्वालिटीचा आला नाही, त्याच्यामुळं मी तो आता रिटर्न करणार आहे. सॉक्स ऑर्डर केले होते, हे अशा टाईपचे सॉक्स आहे. ठीक आहे, तात्पुरते. आतून हाय सॉफ्ट आहे आतून, आणि बाहेरून थोडीशी फॅब्रिक हेच आहे, असं नरम नाही, थोडंसं कडक टाईप आहे, पण तात्पुरतं काम चालून जाईल. याच्यात चार सेट आले होते. आज आम्ही ना एक व्हिडिओ, स्क्रिप्टेड व्हिडिओ शूट करतोय सुनबाई आणि सासूबाईचा.
बाईला सा- हे
तर चालले आमचे शूटिंग.
सासूबाईला लय पदर सावरावं लागत बाई पण.
<laughs> सासूबाईकडून आज वडापावच बनवून घेते.
हम्म.
तर ना आम्ही इथे ना थोडा शूट केलेला आहे सासूबाई आणि सुनबाईचा. तर आता एडिटिंग करणार आहे अश्विन दीदी.
थोड्या वेळाने.
आज येईन किंवा उद्या येईन, आजच येईन शक्यतो, कारण ती लगेच एडिटिंगला बसली आहे, वेळ वाया ना घालवता. आम्हाला मिसळ बनवायची आहे, म्हणजे मी बनवायला घेतली आहे. तर याच्यामध्ये ना मी मटकी ना उकडण्यासाठी टाकली हळद मिठामध्ये आणि धना पावडरमध्ये. आणि इथं आहे ना मम्मीनी ना भात लावलाय सफेद मुलांसाठी. टोमॅटो कट करून ठेवलाय, लसूण काढलाय आणि ना खोबरं कट करायला घेतले. इकडं आता मी ना मिसळ बनवणार आहे मस्तपैकी. आणि इथं आहे ना पिवळी मटकी मी शिजून घेतलेली आहे. आणि इथं मसाला परतून घेते.
इथं पिवळी मटकी शिजवते.
हा, आणि हा परतलेला मसाला तर ते टाकायचे मला.
मटकी. आणि पोरं ना अजिबात काही सुचून देत नाही.
<laughs> प्रियांका बोलली का तू अं, शिवला आणि विराला नादी लावून मी मटकी करून घेते पटक्यान.
हा, कारण हा कारण पोरं ना अजिबात मम्मीला सोडा ना.
मिसळ मिसळ बनवणार ना. आणि इकडं पाव बी आणले. आणि इकडं अश्विनीचं चालू आहे जेवण, तिला खूप भूक लागली आणि ती सकाळचंच खाती अजून. आणि इकडं बघा हे पोरं अं, वीरा आणि हा, अरे वा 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 वा, किती छान बसले भाऊ बहीण, किती मस्त बसले आहे ना गाडीत. हा, कुठे चालले तुम्ही? पुण्याला चालले? पुण्याला चालले तुम्ही? शेना बाळाला झोळी बांधली बाहुलीला, इथं मस्त झोळी बांधली आणि इथं मस्त दोघ जण गाडीत बसले. आणि एकदा त्यांच्याकडे जाऊन आले तेव्हा त्यांना बरं वाटलं. आजी आजी आजी.
येईन थोड्या वेळाने तरी आहे ना, उकळत आलं.
म्हातारी येईल ना त्याला, आली आत्ताच. तर प्रियांका अशी मस्त मटकी बनवणार आहे. खरं तर थोडी पातळ केली तरी चालेल, चांगली लागते पातळ.
थोडी पातळ करू का अशीच राहून देऊ? बघ ग,
हम्म, दाखव.
कारण त्याची शेव पण टाकावं लागते,
हा, थोडी पातळच करावी.
नाही तर लई पातळ झाले तर.
आता आमच्या प्रियांकाचे काही थोडेच दिवस राहिले, आम्हाला रात्रीची झोप येत नाही.
डिलेवरीला बर का.
डिलेव्हरीलाच ना मग, प्रियांकाच्या डिलेव्हरीला काय आता थोडेच दिवस राहिले. आणि प्रियांकाला म्हणलं हालचाल केलेली चांगलीच असते आहे ना ग.
हम्म
हालचाल केलेली चांगलीच असते, पण एका जागेवर उभं राहिलं जास्त त्रास होतो.
शेवट शेवट
ग बाग
अगं बाई, इकडं काय चालू आहे, काय चालू आहे, काय चालू आहे?
बाग जाग बाग जाग.
मस्तपैकी ना तरी आलेली आहे. अशा प्रकारे माझी मिसळ तयार झालेली आहे. आणि आणि इथं आता मम्मी ना पप्पाला वाढून देणार आहे. मी थोडं किचनची साफसफाई करते आता.
जरी तिथे आवडते मी, आवरायचं काय नाही.
आणि आमची ही हिरोईन आजीची शेपूट आहे. कट्टी घेतो गो, कट्टी घेतो का मग कट्टी घेती? अरे ले बाबा, वीरा शिवचा आहे ना व्हिडिओ काढतीये.
Hello friend,
हे दोघांचे मस्त आताच व्लॉगिंग चालू आहे.
हाय वीरा, हाय वीरा.
पाय कशी कॅमेरा फिरवते
hello.
बघ ती कशी कॅमेरा धरते.
बाई, अगं बाई, दीदी मावशीचे पण व्हिडिओ काढते.
बापरे, कॅमेराचा अँगल पाहिलं कसे चेंज करते मग.
आईच्या पायावर पाय देऊन आलेली दिसते.
आईने पोटातच शिकवेले व्हिडिओ काढायचे. इकडे आता मी ना मला स्वतःला वाढून घेतले जेवणासाठी आणि ना बाकीच्यांची जेवणं झाली होती, मम्मी मीच राहिली होती.
बरं छान होय गो. वीरू मावशीच तोंड कसं आहे? कसं ऐशा ऐशा तू असं धिंगाणा घालायला लागत.
बाय.
अबा. दादा कुठे गेला?
परत
दादा कुठे गेला? बा.
परत पिलाला पण सापड.
वीरा कुठं लपली? कुठं लपली?
अं, वीरा कुठे गेली? अं, भार्गव कुठे गेला? शिव कुठे गेला? कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? आ, कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? शोधा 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 शोधा. कुठे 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 कुठे? सापडली. ब आ! ब. शिव दादा कुठे? शिव दादा कुठे? ब.
याचा तर आवाज तर आवाज.